बक्षीस वितरण सोहळ्याकडे ताबडतोब जायचंय. नवनाथ दादा घुले,
हॅलो,
ठीक आहे, बक्षीस वितरण नंतर होईल.
सर्व आमचे सर्व पोलीस आपल्याला देखील विनंती की आपण सन्मान चिन्ह घेण्यासाठी त्या ठिकाणी व्यासपीठावरती यावं. आनंदजी पाटील, प्रशांतजी सुर्वे, भूषणजी पासलकर, या ठिकाणी विठ्ठलजी विचार
काय लढतायत पोरं, वा हो.
यांचा मन
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, टाळ्यांचा कडकडाट तिकडे होऊ लागला. ही अमृताची फळे अमृताची वेली, तिची पुढे चालू राही बीजाची या. हे मर्दुमकीचं बीज आहे. हे असंच उद्याचं भवितव्य, यातून उद्याचा महाराष्ट्र केसरी, उद्याचा हिंद केसरी, उद्याचा ऑलिम्पिक वीर तयार करायचा आहे आपल्याला. मुख्यमंत्री साहेबांना हेच आपल्याला संदेश दिला कालच याच पावन पवित्र स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये. कुमार, हा हा Doctor Pallavi Gavhane, international champion, Maharashtra Mandal yoga school, world champion, Yogarjun award विजेत्या, पंचवीस वर्षे योगासनाचे प्रशिक्षण चालू आहे. शिवछत्रपती पुरस्कार नितीन पवळे त्यांचेच विद्यार्थी आहेत. आपण आला असाल तर आपण व्यासपीठावरती उपस्थित राहा. आपलं मनपूर्वक आदरपूर्वक स्वागत आहे. काय लढते चिवट आणि चिवट झुंजीनं हिंदू गर्जना चषकचा हा महासंग्राम आणि जबरदस्त थरार कडा मुकाबला. आज तिसरा दिवस. छोट्या मल्लानं तर धमालच केली. बघा ना तिकडं, आणि सगळ्यांच्या नजरा तिकडेच रोखल्यात. काय लढतायत. माता पित्यांना किती आनंद होत असेल, पोरग आपलं इतकं छोटं लढतंय.
या ठिकाणी कसबा विधान.
ऐका विजयभाऊ,
हा बोला बोला बाबाजी बोला.
आपण साडे साडे नऊशे, कारण ओपनचा गट नंतर वजन झाली महिला, साडे नऊशे रेकॉर्डली, साडे नऊशे पैलवानांचा सहभाग, रेकॉर्ड ब्रेक, स्पर्धेचा उच्चांक अखंड महाराष्ट्र. त्यामुळं ते आपणही सांगा साडे नऊशे सहभाग आणि उत्कृष्ट पंचांचं कौतुक आहे. आता सरचिटणीस प्रदीप बोत्रे, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे यांना आजारी असतानाही ते स्वतः आले, दोन दिवस लाईव्ह पाहतायत आणि सांगितलं की उत्कृष्ट काम चाललंय.
या ठिकाणी कसबा विधानसभा मतदारसंघाचे ओबीसी आघाडीचे अध्यक्ष छोटू वडके यांचं मनपूर्वक स्वागत. भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे सरचिटणीस नातुबाग मंडळाचे विश्वस्त आदरणीय प्रमोद अण्णा कोंढरे यांचं मनपूर्वक स्वागत.
ओ
हॅलो, पैलवान बाबा चोरगे यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
तो भी बसगाणी बघा. ओ आणि सतर्क पंच तुषार गोळे सर हात टाकून पाहताय, दोन्ही भुजा टिकले का नाही. वा शबास. आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आप्पा आमले आणि नवनाथ दादा गोले महाराष्ट्र चॅम्पियन यांच्या मार्गदर्शन खाली हा दोन्ही आखाड्यावर उलटी उडी. आणि प्रणव खंडागडे हवेली तालुका हे प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला.
जबरदस्त बॅकफ्लिप मार.
रोख पंचवीस हजार आणि नवी कोरी सायकल. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला जय गोडंबे पिंपरी चिंचवड. दोन्ही पैलवानांचं अभिनंदन. बोला विजूभाऊ.
पुढील सामना लावण्यासाठी मी या ठिकाणी मान्यवरांना आखाड्यामध्ये बोलवू इच्छितो. या ठिकाणी आदरणीय विठ्ठल विचारे पाटील, अभिजितजी विचारे, ओबीसी आघाडीचे छोटू भडके, कसबा, त्याचबरोबर पुणे शहराचे सरचिटणीस आदरणीय प्रमोद अण्णा कोंढरे, मी या मान्यवरांना विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये त्या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी जायचे आपल्याला लगेच.
सौरभ युरकर, सौरभ युरकर लालपट्टी. सौरभ सौरभ युरकर बाळा, मी सांगितलं एकदा की फायनल असतं. सौरभ इंदापूर. श्याम कदम,
त्याचबरोबर सूरजजी लोखंडे यांना देखील विनंती की आपण आखाड्यात जायचंय.
श्याम श्याम कदम पिंपरी चिंचवड एकसष्ट किलो फायनल. श्याम का श्याम कदम कोण आहे? हातवर करावा बाळा. पिंपरी चिंचवड पैलवान. हा मान्यवर पाठवा विजयराव गायकवाड.
हो हो या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचे आपण कुस्त्या लावण्यासाठी. आदरणीय विठ्ठल विचारे पाटील, अभिजितजी विचारे, प्रमोदांना कोंढरे, सूरजजी लोखंडे, योगेशजी जाधव, भरतजी यादव, ओबीसी आघाडीचे छोटू भडके, मी या मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी लगेचच आखाड्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी कुस्ती लावायची आहे.
ए दोघाचा संदीप मामा, दोघं दोघं तुमच्या जोडीला एकच घ्या. तिसरा कोण आहे? चला मागे दोघाच.
समितीला विनंती की सर्व मान्यवरांना घेऊन आपण आखाड्यामध्ये जायचंय.
हा सुनील भरणे, राहुल ढोरे, गणेश मोहळ, दिलीप चौल, आपलंही स्वागत आहे. हा बरे, हा वा, फुल करंट मध्ये आता.
संयोजन समितीला विनंती, आखाड्यातून आल्यानंतर लगेच मान्यवरांना आपण सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी छोट्या व्यासपीठावरती त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे.
आणि माथ्याकडे नंबर दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य चव्हाण मुळशी प्रथम क्रमांक, स्वराज बोडके मावळ द्वितीय क्रमांक.